Jalna जिल्ह्यात काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचे कार्यकर्ते भिडले असून काँग्रेसच्या निरीक्षक तथा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या आज जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत. यावेळी काँग्रेस निरीक्षक शोभा बच्छाव विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असताना काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल आणि काँग्रेसचे इच्छुक उमेदवार अब्दुल हाफिज यांचे कार्यकर्ते भेटले असून यावेळी दोनही इच्छुक उमेदवारांचे कार्यकर्ते आमने सामने आल्यामुळे एकच गोंधळ उडाला होता. यावेळी काँग्रेस निरीक्षक यांच्यासमोर कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. दरम्यान यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी दोघांनीही या घटनेवर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सर सर नेमकं काय झालं बरं? काही लो- लोकांनी घोषणाबाजी या ठिकाणी केली.
आणि नाही नाही, हे बघा, जालनाचे पाच मतदारसंघाचे जे इच्छुक उमेदवार आहेत, सर्वांचे समर्थक सहित लोक आलेले आहेत आणि प्रत्येकाला वाटतंय की आपल्या नेत्याला तिकीट भेटला पाहिजे, म्हणून जिंदाबाद मुर्दाबाद हे नारे लागतात. सहज आहे, काही नवीन नाही ते. आणि मी माझ्या प- पक्षाला एकशे एक विधानसभा मागितलं आणि माझ्यासोबत माझ्या समर्थकांनी सांगितलं की कैलास गोरंट्याल कसा निवडून येतोय, झाला, बाकी काही नाही.
अब्दुल हाफिज यांचे समर्थक सुद्धा या ठिकाणी आले होते, घोषणाबाजी त्यांनी केली या ठिकाणी.
कोण अब्दुल हफीज? कोण कोण आहे अब्दुल हफीज?
काँग्रेसचे कार्यकर्ते.
नाही, मला माहित
सर, स्टेजवर काही लोटालोटी झाली?
नाही. नाही नाही, बघा, काँग्रेसचा प्रोग्राम असाच असतो. आमच्या काँग्रेसचा प्रोग्राम काय असा, सर्व नेत्याला स्टेज पाहिजे म्हणून होता. ते काय हे नवीन थोडी आहे. स्टेजवर नेहमी तुम्ही बघा, काँग्रेसचे लोक अग्रसर असतात.
सर, यही हिंदी में बताइए, क्या राडा हुआ है?
राडा नहीं हुआ राजा, काम ऐसा है, देखो, पांच मतदार संघ के इच्छुक उम्मीदवार आए थे, सभी अपने अपने समर्थकों के साथ आते और सब अपने अपने नेताओं को जिंदाबाद करते हैं. ऐसे जिंदाबाद के नारे लगे, ऐसा कुछ गलत हुआ नहीं.
यहाँ पर अब्दुल हफीज आए थे.
मुर्दाबादची पण झाली, मुर्दाबादची पण आहे.
हा, मी ऐकलं असं, पण माहित नाही मला.
यहाँ पर अब्दुल हफीज आए थे.
कोण आहे, कोण आहे?
अब्दुल हाफिज म्हणतात की लोकशाहीमध्ये सगळ्यांनाच अधिकार आहे. काही अ, मुलाखती सुरू होत्या, त्या दरम्यान घोषणाबाजी झाली. काँग्रेसमध्ये हा वाद आहे का? आणि कुठेतरी तुमचे असं म्हणलात की अ, इच्छा मागण्याची पण अ, तिथं शक्ती म्हणजे मागू सुद्धा शकत नाही का तिकीट?
अशी परिस्थिती आज मला वाटते की पक्षामध्ये निर्माण केली जात आहे. मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे जालनामध्ये. माझे कार्यकालामध्ये मी जे काय केलं आहे सर्व मीडियाला आणि याचे या सर्व समाजातील घटकाला माहीत आहे. मी प्रामाणिक काम करणारा एक शिपाई आहे, काँग्रेस पक्षाचा एक पाईक आहे आणि विलासराव देशमुख साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. आज विलासराव देशमुख साहेब नाही आहे, परंतु मला अभिमान आहे की त्यांनी दोन हजार बाराला मला औरंगाबाद जालना स्थानिक स्वराज्य मतदारसंघाचं त्यावेळेस तिकीट जाहीर केला होता, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आणि आज ते आम्हाला आम्हाला सोडून गेलेले आहेत.
आणि आज मी पक्षाचा तिकीट मागतो आहे, तर तिकीट मागायला माझे समर्थकासोबत मी हॉलमध्ये गेलो, घोषणा झाली. अरे इतका काय राग येऊ लागला तुम्हाला? काय असं तुम्ही वरती येऊ, येऊ देत नाही तुम्हाला? तुमचा स्वतःचा स्टेज स्टेज आहे का ते? पक्षाचा ब-, प-, पक्षाची बैठक होती, पक्षाचा सर्व काय होता. मी जर माझे समर्थकाला जर बाजूला केला नसता तर विनाकारण काही घटना घडल्या असते. आम्ही तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आम्ही फार दूरचा बघतोय, हे बरोबर नाही. तुम्ही विद्यमान आमदार आहे, तुमचे लोक काय करताय हे बरोबर नाही आहे. लोक सर्व बघताय शहरामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय चाललंय म्हणून.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.